नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, Vasundhara Shakti News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
वीस लाखाच्या फसवणूक प्रकरणी एकावर शिवाजीनगर पोलिसात गुन्हा दाखल. चारचाकी वाहन खरेदीपोटी दिलेले दोन चेक न वटता परत आल्याने वीस लाख पन्नास हजाराच्या फसवणूक प्रकरणी अमरजीत अशोक घाट, राहणार विकासनगर याच्यावर शिवाजीनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी प्रतीक संतोष मालू, वय तीस, राहणार कागवाडे माळा याने फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, संशयित अमरजीत घाट याने प्रतीक मालू याच्याकडून सन दोन हजार बावीसमध्ये एम एच झिरो नऊ एफ क्यू डबल झिरो चौऱ्याऐंशी ही किया कंपनीची कार वीस लाख पन्नास हजाराचा खरेदीचा करार केला होता. त्यापोटी पाच लाख रुपये रोख आणि उर्वरित पंधरा लाख पन्नास हजाराचे कर्ज भरण्याबाबत घाट याने करार केला होता. घाट याने रोख रकमेपोटी बँक ऑफ बडोदाचे दोन चेक देऊन सदरची कार ताब्यात घेतली होती. परंतु घाट याने दिलेले दोन्ही चेक न वटता परत आले. याबाबत मालू याने विचारणा करता कार परत मागितली असता घाट याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे आपली फसवणूक झाल्याने प्रतीक मालू याने घाट याच्या विरोधात पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.